नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. दोन मुद्दे मी टॅग केलेत. एक म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याच सरकारमधले आणि आपल्याच पक्षाचे असलेले तरुण मंत्री श्री नितेश राणे यांना राजधर्माची आठवण करून दिली आणि त्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे, कारण ज्या कॉन्टेक्स्टमध्ये पुढे त्यांनी तो संदर्भ वापरला, सगळ्यांना माहिती आहे की निंदाव्यंजक ठराव आला होता आणि त्यावेळेला वाजपेयींनी, दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तो राजधर्म हा शब्द वापरला. आणि म्हणून कोणतेही दोन मुद्दे आधी आपण त्याचं विश्लेषण करण्याच्या आधी एक इतिहासाची पुनरावृत्ती होते असं मानून, कारण होतेच होते, आपण त्या इतिहासाची सुद्धा उजळणी करून बघू. तर झालं असं होतं की गुजरातमध्ये आधीचं भारतीय जनता पार्टीचं सरकार गेलं आणि त्यानंतर श्री नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री झाले आणि अयोध्येमधून कारसेवा करून अहमदाबादच्या दिशेनं निघालेल्या साबरमती एक्सप्रेसच्या गाडीला गोधरा इथं आग लागली सकाळी साडेसात आठच्या दरम्यान आणि त्या आगीमध्ये दुर्दैवाने कारसेवकांचा मृत्यू झाला आणि त्या घटनेचे पडसाद म्हणून गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली झाल्या, ज्याला आपण कार्नेज ऑफ गुजरात किंवा गुजरात गोधरा हत्याकांडानंतरच्या दंगली असं म्हणतो. अनेक वेगवेगळे आकडे आहेत, पण साधारणतः दोन अडीच हजार लोक त्या दंगलीमध्ये मेले असं म्हणतात. आता ह्याची आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण चर्चा सुरू झाली आणि तेव्हा श्रीमती सोनिया गांधी या विरोधी पक्षनेत्या होत्या आणि त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये निंदाव्यंजक ठराव आणला होता, अविश्वास ठराव नव्हे. त्याच्या आधी पण राजकीय घडामोडी घडत होत्या. या गुजरात दंगलीच्या कारणामुळे रामविलास पासवान हे तेव्हा वाजपेयी सरकारमध्ये मंत्री होते, त्यांनी राजीनामा दिला होता. नितीश कुमार यांनी तर नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अत्यंत टोकाची भूमिका घेत बिहारमधल्या निवडणुकीच्या प्रचारासाठी विधानसभेच्या नरेंद्र मोदी यांना बोलायचं टाळलं. ते त्यांच्याबरोबर डायसवरती एकत्रित उभा राहायलाही तयार नव्हते. जॉर्ज फर्नांडिस जे तेव्हाचे संरक्षण मंत्री होते ते गुजरातचा दौरा करून आले आणि त्यांनी पंतप्रधान वाजपेयी यांच्याकडे अशी शिफारस केली की तुम्ही गुजरातचं सरकार बरखास्त केलं पाहिजे किंवा मुख्यमंत्री बदलले पाहिजेत. आता असा निंदाव्यंजक ठराव आल्यानंतर ही शक्यता अधिक होती की सत्ताधारी पक्ष म्हणजे जॉर्ज फर्नांडिस यांचा समाजवादी पक्ष, ज्याच्यात नितीश कुमार अध्यक्ष होते बिहारचे, ते त्याच्यानंतर रामविलास पासवान यांचा लोजपा आणि बाकीचेच काही पक्ष जसं बंगालमधल्या आपल्या ममता बॅनर्जी होत्याच, त्याबरोबरच जयललिता होत्या, तर हे सगळे लोक हे सरकारच्या विरोधामध्ये जातील आणि कदाचित सरकारवरती जो निंदाव्यंजक ठराव आलेला आहे तो पास होईल. परंतु सरकारनं ते सगळं प्रकरण निंदाव्यंजक ठरावाचं खुबीनं हाताळलं आणि सरकारनं तो अविश्वास ठराव, जो निंदाव्यंजक ठराव होता तो जिंकला. परंतु तो जिंकल्यानंतर सुद्धा ज्या विमनसक अवस्थेमध्ये पंतप्रधान बसले होते ते फार देशाने बघितलं आणि तेव्हाच्या त्या निंदाव्यंजक ठरावाच्या वेळी त्यांनी असं म्हटलं की आपण एक काम करूया, मी आणि सरकार सरकार आणि विरोधी पक्ष मिळूनच या घटनेचा आपण निंदाव्यंजक ठराव मांडूया. आणि तेव्हा जे पंतप्रधानांनी भाषण केलं त्याच्यात ते तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना असं म्हणाले की आपको राजधर्म का पालन करना चाहिए. राजधर्म काय आहे ज्याची आज आठवण श्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली ती अशी आहे की तेव्हा भारतीय राज्यघटनेप्रमाणे तुम्ही एका राज्याचे मुख्यमंत्री आहात, अल्पसंख्याकाचं हिताचं रक्षण करणं हे लोकशाही व्यवस्थेतलं मूलभूत कर्तव्य आहे राज्यकर्त्यांचं, आजही ते मानलं जातं. लोकशाहीची व्याख्याच ती आहे की बहुसंख्याकांनी अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण करणं, तर ते झालं नाही आणि म्हणून राजधर्माची आठवण करून दिली. आता तोच संदर्भ श्री देवेंद्र फडणवीस यांनी कसा वापरला तर विरोधी पक्षातले नेते, हेही फार इंटरेस्टिंग आहे, त्याचीही स्वतंत्र चर्चा होऊ शकते की हा राजकीय सौहार्द असायला पाहिजे का, तर असायला पाहिजे. पण जयंत पाटील यांनी आज देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली आणि ती मुलाखत घेत असताना दोन व्यक्तिमत्वाबद्दलचे त्यांना प्रश्न विचारले, एक श्री उद्धव ठाकरे आणि श्री शरद पवार. तर त्याच्याबद्दल एका वाक्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं की दोघंही काय करतील, म्हणजे अविश्वासार्ह राजकीय नेतृत्व आहे किंवा नेते आहेत असं ते म्हणाले. तिथे जयंत पाटलांची अपेक्षित प्रतिक्रिया जी होती ती काही मला दिसली नाही. एनिवेज, पण जयंत पाटलांनी काही खोचक प्रश्न त्यांना विचारले. प्रश्नाची सुरुवात झाली ती म्हणजे नितेश राणे यांनी जाहीरपणे सांगितलं की मी मुख्यमंत्र्याचा लाडका मंत्री आहे, असा मंत्री की ज्या मंत्र्यामुळं नागपूरमधली दंगल भडकली असं म्हणतात, असा मंत्री की ज्यांनी सत्तेवर आल्यानंतर सुद्धा सरकारचं काम प्रशासन चालवणं आहे असं वाटत असताना सतत अस्थिर महाराष्ट्रामध्ये वातावरण राहील अशा पदे अशा पद्धतीनं आक्रमक हिंदुत्ववादी भाषा अल्पसंख्याकांच्या विरोधामध्ये वापरायला सुरुवात केली आहे. आणि अशा मंत्र्यांनी जाहीरपणे असं सांगणं की मी मुख्यमंत्र्यांचा आवडता मंत्री आहे, तर हा पहिला प्रश्न होता. त्याच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या राजकीय चातुर्यानं उत्तर दिलं की मी लाडका मंत्री योजना आणलेली आहे आणि त्या योजनेमध्ये जे पात्र ठरतील ते सगळे माझे लाडके, हे राजकीय चातुर्य आहे. पण पुढे जो जयंत पाटलांनी प्रश्न विचारला की तुमच्याच सरकारमध्ये सहभागी असलेले मंत्री हे जेव्हा अशा पद्धतीचा भाव व्यक्त करतात की ज्यामुळं सामाजिक दुही तयार होईल, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी या राजधर्माची आठवण करून दिली. आणि माझं असं मत आहे की त्याचा कॉन्टेक्स्ट जरी गोध्रा हत्याकांडातल्या नरेंद्र मोदी यांच्याशी जोडला गेला असला तरी तो पुरेसा बोलका आहे. आणि मला खात्री आहे की ज्या अविश्वासार्ह व्यक्तीबद्दल देवेंद्र फडणवीस बोलले त्या मुलाखतीमध्ये तेवढीच राजकीय विश्वासार्हता त्यांनी ह्या वक्तव्या या केलेल्या वक्तव्यामुळं त्यांच्या पक्षाच्या इतर मंत्र्याची की ज्यांच्याबद्दल ते बोलले त्यांची आता ती आहे की त्यांनी मुख्यमंत्र्याचा शब्द खाली नाही पडू दिला पाहिजे, त्यांनी ही वादग्रस्त वक्तव्य बंद करायला हवी. जर मुख्यमंत्री असं म्हणतायत की तुमचा वैयक्तिक भाव काय आहे, तुमची वैयक्तिक मतं काय आहेत ह्याला फार महत्व नाही, तुम्ही राज्यघटनेप्रमाणे मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे आणि तुम्ही राजधर्माचं पालन करा, याचा अर्थ असा आहे की नितेश राणे यांनी राजधर्माचं पालन करणं अपेक्षित आहे. फक्त नितेश राणेच नाही तर त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी असलेले त्यांच्या मित्रपक्षाचे आमदार मंत्री म्हणून जे आहेत त्यांनी पण तो राजधर्म पाळणं अपेक्षित आहे. कारण आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय आणि तो राजधर्म जर ते पाळत नसतील तर मग मात्र मुख्यमंत्र्याची बोल सुद्धा बोलाचीच कडीन बोलाचाच भात आहे असं होऊ शकतं. अर्थात देवेंद्र फडणवीस हे एवढे सक्षम मुख्यमंत्री आहेत म्हणून तर मी दुसरा मुद्दा टॅग केला आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निंदाव्यंजक ठरावाच्या वेळी जेवढे अटल बिहारी वाजपेयी हे हतबल होते तेवढे थोडेच आहेत. कारण नरेंद्र मोदी यांच्या या भूमिकेवरती त्यांचं मुख्यमंत्री पद जाईल असं वाटत होतं तेव्हा दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि वाजपेयी यांचे मंत्रिमंडळातले सहकारी आणि बऱ्याच वेळेला जे वरचढ ठरले असे ते लालकृष्ण अडवाणी यांनी दोघांनी मिळून नरेंद्र मोदी यांचं मुख्यमंत्री पद वाचवलं. आणि ते कसं वाचवलं याबद्दल उद्धव ठाकरे अनेक वेळेला म्हणतात की आमच्यामुळंच तुम्ही गुजरातचे मुख्यमंत्री झालात, which is true, which was true. आणि अशा कॉन्टेक्स्टमध्ये वाजपेयी जेवढे हतबल होते तेवढे आज देवेंद्र फडणवीस नाही आहेत. He is a most powerful politician. त्यांच्या हातात पूर्णपणे भारतीय जनता पार्टी आहे. ते म्हणतील तसा सरकारचा कारभार चालतो. त्यांची प्रशासनावर उत्तम पकड आहे, त्यांची पक्षावर उत्तम पकड आहे. त्यामुळे त्यांनी राजधर्माची आठवण करून दिली हे योग्यच केलं. कारण ज्या महाराष्ट्राचा आर्थिक विकासाचा गाढा पुढे सरकला तरच देशाचा गाढा सरकणार आहे. कारण महाराष्ट्र म्हणजेच राष्ट्र आणि त्या महाराष्ट्रामध्ये अशी सामाजिक अस्थिरता एक अशा मोठ्या समुदायाबद्दल की ज्याचं प्रमाण आज महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये जी काही चौदा कोटीची आणि माझ्या मते सतरा अठरा कोटी असेल, कमीत कमी दोन अडीच कोटी आहे. तर अशा अल्पसंख्याक समुदायांच्या मनामध्ये असुरक्षितेची भावना असणं हे अजिबात योग्य नाहीये. विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जेव्हा भूमिका घेतली आहे, काल सुनील आंबेकर यांची बेंगलोरमधली पत्रकार परिषद मी ऐकली आणि त्यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं आहे की औरंगजेबाची कबर ही आत्ताची त्या संदर्भातली चर्चा करण्याची योग्य वेळ नाही, म्हणजे पुन्हा कधी येईल का वगैरे असं पण त्यांना विचारायला पाहिजे कोणीतरी. पण एवढ्या निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितल्यानंतर त्यांच्याच मातृसंस्थेच्या अंतर्गत असलेले जे इतर ब्रांचेस आहेत म्हणजे व्हीएचपी असेल किंवा बजरंग दल असेल त्यांच्यासाठी पण हा संदेश आहे. आणि त्याहून महत्वाचं की जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणतात की महाराष्ट्राची एक ट्रिलियन इकॉनॉमी ही फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी देश बनेल दोन हजार सत्तेचाळीसला, तर तो पंचवीस ट्रिलियन वगैरे बनवायचा, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्वाचं आहे. तर ते महत्वाचं ठरायचं असेल तर महाराष्ट्रातली सामाजिक सुरक्षितता महत्वाची आहे. जे देवेंद्र फडणवीस म्हणाले की या नेत्यांची वैयक्तिक मतं काय आहेत त्याला फार महत्व नाही, तसंच प्रत्येक व्यक्तीबद्दल आहे. तुमचं इतर धर्मियाबद्दल इतर जातीबद्दल काय मत आहे ह्याला सार्वजनिक जीवनामध्ये शून्य किंमत आहे. कारण महाराष्ट्र हा एक असा असं राज्य आहे की जे राज्य हे देशाला पुढे घेऊन जाऊ शकतं आणि त्या राज्यामध्ये अशी बेताल वक्तव्य ही मुख्यमंत्र्यांनी थेट कानपिचक्या देऊन थांबवण्याचा संदेश दिला आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून माझ्या मते संदर्भ जरी वाजपेयींचा दिला असला तरी देवेंद्र फडणवीस हे काही वाजपेयी एवढे हातबल मुख्यमंत्री नाहीयेत. जर त्यांच्या ह्या जाहीर वक्तव्यानंतर सुद्धा नितेश राणेंनी तत्सम मंडळी जर बोलत राहिली तर मग मात्र ते भारतीय जनता पार्टी बाहेर समोर बोलताना वेगळं बोलते आणि प्रत्यक्षामध्ये व्यवहार मात्र त्यांचा वेगळा असतो असं म्हणायला पूर्ण भाग आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. तुम्ही जे काही मुद्दे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकता ते आम्ही बघतच राहतो. त्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्याची सुद्धा नोंद घेतोच घेतो. आणि थँकफुली आता तर मला अमेरिकानी, स्कॅन्डिनेव्हियन नेशन असेल, युरोपियन राष्ट्र असतील, युके आणि तत्सम राष्ट्रातनं अनेक वेगळ्या पद्धतीच्या सूचना येत आहेत की तुम्ही आमचा हा व्यवसाय कव्हर करा, तुम्ही अशा पद्धतीनं ह्या गोष्टी करा. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे केवळ राजकीयच नाही तर उद्योग जगतातल्या महिलाच्या अधिकाराबद्दलच्या अनेक गोष्टी आम्ही महाराष्ट्राला सांगतोय, त्याबद्दल आम्हाला समाधान आहे की ते तुम्हाला आवडतं. थांबूया आपण. धन्यवाद.